नमस्कार मंडळी, स्वागत तुमचा पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण बघतो नवोदयची टूर घेऊची आपल्या पूर्णपणे आपला JNV Sindhudurg कसा हा आणि एक आतमधला स्ट्रक्चर काय आता बघूचा आपल्या, त्याच्यामुळे आज आपण नवोदयची टूर घेतो. चला तर मग बघूया आपला नवोदय कसा असा. सध्या तरी असं आता ओल्ड बिल्डिंगमध्ये जेव्हा नवोदयची सुरुवात झाली तेव्हा सुरुवातीक पहिली हीच बिल्डिंग होती. सध्या तरी फिरतो ओल्ड बिल्डिंग. ओल्ड बिल्डिंग जेव्हा जी माणसाचे ॲल्युमिनीज आहेत, जे आहे ना शिकायला गेलेले आहेत, त्यांच्यासाठी ही खूप मोठी अशी ह्या असा सुरुवात त्यांची इथेच झालेली, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खूप असं मेमोरेबल अशा आठवणी असतात या ओल्ड बिल्डिंगमध्ये. आता ओल्ड बिल्डिंग फिरता फिरता आपण बघूयात सर्व ओल्ड बिल्डिंग कशी असतात ती. ही ओल्ड स्कूल बिल्डिंग आहे, आता हल्लीच नवीन स्कूल बिल्डिंग झाली 10 वर्षापूर्वी. त्याच्यात ह्या ओल्ड स्कूल बिल्डिंगमध्ये सगळे शिकायचे, जेवण मेस सगळं इकडे होतं, सगळंच चालू होतं. आम्ही नवीन स्कूल बिल्डिंग झाली तेव्हा चालू. आता ओल्ड स्कूल बिल्डिंगशी जोडलेले जे जे काही लोक आहेत त्यांना ही नक्कीच क्षण आठवण. बघताच ओल्ड बिल्डिंग ह्या साईडचे नवीन रूम्स आहेत ते रिनोव्हेट केलेले आहेत, बाकीचे जुने झालेले आहेत ते कोसूचे असत, पण कधी कोसळतात तर माहीत नाही. पण ह्या साईडचे सगळे रूम्स आहेत ते रिनोव्हेट केलेले आहेत. आणि सगळ्यात बेस्ट सीन, बेस्ट प्लेस म्हटलं ओल्ड बिल्डिंगमधली व्ह्यू चांगला दिसण्यासाठी तर ही जागा. इकडनं जावचं जरा कठीण हा, तरी तुमका जाऊन दाखवते. एकदम जागा एकदम छोटीशी आहे, मी एकदम असं चाललंय. आणि आता पोचलो आपण त्या सीनवर, जागेवर, स्पॉटवर. ते इकडनं तुम्ही पूर्ण नवोदयचं असो व्ह्यू बघू शकता, गेटचो एंट्री गेट. सगळ्यात असो आठवणीत राहणारो असो क्षण असता ह्यो प्रत्येकाच्या आयुष्यातलो. हे बघू शकता, हे रूम्स असतात ते आता चांगल्या अवस्थेत नाहीत, तरी पण मुलं वापर करतात या रूम्सचो. आता समोर तुम्ही पहिली ही सायन्स लॅब होती समोरची ओपन रूम जी तुमका दिसता, पण आता सध्या तरी ती योगा रूम म्हणून वापरली जाता. या साईडला योगा करतात मुला.
नवीनच एक योगा रूम बांधण्यात येऊची असा, तरी पण तोपर्यंत ही योगा रूम म्हणून वापरली जाता. सध्या तरी एवढी चांगली कंडिशन नाही हा, पण लवकरच नवीन होतले, रिनोव्हेट होणार सगळा. तर सगळ्यात मेन जागा जी सगळ्यांची म्हणजे माझी तरी खूप अशी आवडीची आहे, कारण माझं गेम बॅडमिंटन आहे, त्याच्यामुळे मी त्या जागेशी खूप कनेक्ट आहे. ती जागा म्हणजे आपली बॅडमिंटन कोर्ट. आता ह्याच रूमच्या मागे बघितलास तुम्ही, ही आता बघून येलो आपण, ही असा आपली योगा रूम. आणि योगा रूमच्याच मागे ह्या साईडला पुढे पुढे जाताना हा तुमका दाखवते, हीच योगा रूमच्या ह्या साईडला मागे पुढे पुढे जाताना ही असा आपली बॅडमिंटन रूम. आता चला एंटर. मागे माझ्या बघू शकता ही असा आमची बॅडमिंटन कोर्ट. कोर्ट म्हणण्यापेक्षा एक रूमच जाया, एक हॉल होतो मोठो, त्याच्यात बॅडमिंटन कोर्ट तयार केलेला असा बघू शकता तुम्ही मागे. चला तर मग आता पुढे जाऊया. ही ओल्ड बिल्डिंग बॅडमिंटन कोर्टच्या पुढे येलो आणि जस्ट पुढे गेल्यावर राईटला वळलात की ह्या साईडला स्नानघर म्हणा शकतास. ह्या साईडला आतमध्ये गेल्यावर एवढा आता सध्या तरी पडीक आहे सगळी जागा. त्या साईडला सगळे वॉशरूम्स होते आणि इकडे मुला कपडे धुवायची, त्याच्यामुळे सगळा आठवणी असत. आम्ही नव्हतो पण काही जणांच्या आठवणी असतील. ह्या बघू शकतास तुम्ही, हे पहिले कपडे धुवायचे, आता सध्या तरी पडीक असं जागा ही. हे वॉशरूम्स होते सगळे आणि तिकडे त्या साईडला टॉयलेट्स. आता सगळी जागा अशी हे झालेली आहे, खंडर झालेली आहे. लवकरच ही तोडण्यात येतील या जागा मे बी. चला तर आता दुसऱ्या साईडला येलेला असो. ही असं दुसरी साईड इकडनं सुरुवात आहे. आता कंडिशन एवढी खास नाही आहे. हे आहे आपलं ओल्ड जिम, हे जिम आहे आपलं ओल्ड. आणि इकडेच आमचा मित्र श्रेयस झोपलेला आहे, पडलेला आहे असाच. या जिमची हालत आता एवढी चांगली नाही, तरी पण मुलं येतात, एक्सरसाइज करतात थोडीफार. ज्यावेळी सुरुवातीला हे जिम होतं तेव्हा चांगलं होतं, पण मध्ये लॉकडाऊनच्या 2 वर्षामुळे खूपच बदल झालेले असत, त्याच्यामुळे आता सध्या तरी ही जिम रूम तुटत गेलेली आहे. सध्या तरी आपली आता ओल्ड बिल्डिंग बघून झालेली आहे. आज संडे आहे, त्याच्यामुळे पॅरेंट्स पण येतात, त्याच्यामुळे जास्त बोलाक गावत नाही हा.
मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिल कभी न आए. हाँ, हाँ, मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए तेरे।
जस्ट आता पोचलो आपल्या अकॅडमिक ब्लॉकमध्ये, न्यू स्कूल बिल्डिंगमध्ये. आणि आता तुम्ही पाठी बघू शकतास आपल्या नवीन दोन पुतळे लावलेले आहेत. गांधीजींचा एक स्टॅच्यू लावलेला आणि या साईडला आपली राजमुद्रा सगळ्या लावलेला असं भारताच्या. आणि खूप काय कसं केलेलं आहे, एक गार्डन टाईप केलेला.
याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना तेरे।
आपण आता नवोदयच्या बाहेरची बाग वगैरे सगळं बघितलेला. आता मेन स्कूल बिल्डिंग आपली. आणि ह्याकडे ज्युनियरची पोरा यावर्षी PM श्रीची नवीन योजना येईल आहे, त्याच्या अंतर्गत पाठी बॅनर वगैरे तयार केलेला.
तक मेरे।
मी आता सध्या तरी असं स्कूल बिल्डिंगच्या मिडलमध्ये 6Aच्या समोर. आणि 6Aच्या समोर तुम्ही या साईडला बघू शकतास एक खाली स्पेस असा आणि या साईडला हॉलोजन वगैरे लावलेले आहेत. हय जावं मजा येते, आपण नक्कीच जाऊया, चला.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के. हाँ, हाँ, मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के.
यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना.
मगाशी तुमका सांगल्याबद्दल आता स्कूल तर फिरान झालेला आपला पूर्ण. असे स्कूलचे खूप आठवणी असतात आपल्याबरोबर. आणि आता सध्या जर आपण जातो नवीन शिवाजी महाराजांची मूर्तीची जी प्रतिष्ठाना झाली आहे ती बघूसाठी.
बलवंत शुराचा शूरवीराचा वीर धीर गंभीर ज्ञानी कविराजे, चहुमुलखी डंका वाजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे.
चला तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढ्याच. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत असेच भेटूया. आज आपण ओल्ड स्कूल बिल्डिंग बघितली, स्कूल बिल्डिंग बघितली. पुढच्या आपण नक्कीच बॉयज हॉस्टेल कसे आहेत आणि मेस कसं आहे ते पण बघूया. तोपर्यंत चला मग, पीस आउट.